म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीतील म्हाडा कॉलनी लेन नंबर 1 कलानगर येथे रात्री 1:30 वाजेच्या सुमारास अनधिकृत चुकीच्या ठिकाणी स्पीड ब्रेकर टाकण्याच्या वादातून झालेल्या मारहाणीत मकरंद वसंत सोनवणे हे गंभीर जखमी झाले. या घटनेमध्ये त्यांच्या पत्नीलाही 4 इसमांनी अश्लील शिवीगाळ करत झटापट केल्याची घटना घडली. याबाबत म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून जखमी सोनवणे यांच्यावर नाशिक जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. झालेल्या मारहाणीमध्ये सोनवणे यांच्या मेंदूत अंतर्गत रक्तस्राव होऊन उजव्या हाताचं बोटही फ्रॅक्चर झालंय. याबाबत त्यांनी अधिक माहिती दिली.
माझं नाव मकरंद सोनवणे. माझ्यावरती चार लोकांनी हल्ला केला. त्यात संतोष भागवत, तेजस भागवत, अनिकेत बागुल आणि संतोष भागवत यांचा अजून एक नातेवाईक हे सामील होते. माझ्या या हाताला, लेफ्ट हँडला खूप दुखापत झालेली आहे. माझा राईट हँड पूर्णपणे फ्रॅक्चर्ड आहे, ज्याची उद्या सर्जरी आहे. माझ्या मेंदूच्या राईट साईडला एक इंटरनल ब्लिडिंगचा इन्सिडेंट झाला आहे. मला न्याय हवा. आम्ही पोलीस कंप्लेंट केली आहे, पण अजूनही कुठली कारवाई झालेली नाही. आम्हाला न्याय द्या.
त्याचबरोबर सोनवणे यांच्या पत्नी यांनीही झालेल्या घटनेबाबत पोलिसांनी कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे.
मी धनश्री मकरंद सोनवणे. माझे पती मकरंद वसंत सोनवणे यांच्यावर शनिवार रात्री 1:30 वाजता जीवघेणा हल्ला झाला. तो हल्ला करणारे आमच्या कॉलनीतलीच लोक असून त्यात संतोष भागवत, त्याचा मुलगा तेजस भागवत, अनिकेत बागुल आणि संतोष भागवत याचा अजून एक साथीदार असे 4-5 लोक सामील होते. त्यांनी माझ्या पतीला बेदम मारहाण केली. त्यात त्यांचा उजव्या हाताचा बोट फ्रॅक्चर झालं आहे, त्यांच्या मेंदूला दुखापत झाली, त्यात अंतर्गत रक्तस्राव झाला आहे, त्यांची परिस्थिती अतिशय हालाकीची आहे. या संदर्भात आम्ही म्हसरूळ पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल केला आहे. आम्हाला त्यांच्याकडनं पूर्ण अपेक्षा आहे की ते आम्हाला न्याय मिळवून देतील.
वरिष्ठ अधिकारी किंवा अंमलदार आले होते का इथे चेक करायला?
वरिष्ठ कोणीच नव्हते आले, पण आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे, FIR झालेली आहे. अजून तरी काहीही ॲक्शन घेतलेली नाही, पण आम्हाला त्यांच्याकडनं अजूनही अपेक्षा आहे आणि आम्हाला न्याय मिळवून देतील अशी अपेक्षा आहे.
म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीतील म्हाडा कॉलनी कलानगर येथे रात्री 1:30 वाजेच्या सुमारास अनधिकृतपणे स्पीड ब्रेकर का टाकताय अशी विचारणा केली असता सोनवणे यांना गंभीर मारहाण करण्यात आली आहे. Star 24 Fast News साठी दीपक अंभोरे, नाशिक.